तब्बल चोवीस तास झाल्यानंतर दिवाळी मैदान हे मंदिरात आलं. मंदिरात आल्यानंतर जेवढ्यांनी उपवास धरलेत ते सगळे सेवेकरी मंदिरात उभे आहेत. कारण की जोपर्यंत आरती होत नाही आणि सालकरी ज्यांनी उपवास धरलाय त्यांना अंगारा लावत नाही तोपर्यंत अन्नाचा कणही कोण घेत नाही. पाणी तापवलं, देवाला आंघोळ घातली, नाथ महाराजांना आणि आई साहेबांना पोशाख घातला, त्याच्यानंतर आरती चालू झाली. म्हणजे सलग तीन वेळा आरती सालकऱ्यांनी केली. आणि जोपर्यंत सालकऱ्यांनी देवाला आणि आपल्या देवीला अन्नप्राशन केलं नाही तोपर्यंत ते स्वतः सुद्धा अन्न खात नाहीत. चोवीस तास उभं राहून अन्न न खाता त्यांनी फक्त देवाची सेवा केली, म्हणजे की आपलं दिवाळी मैदान पूर्णपणे पार पाडलं. सालकऱ्यांना कोणताही त्रास न होता, जे नाथ महाराज कायम त्यांच्या पाठीशी असतात. आणि सालकरी अखेरीस चोवीस तासानंतर मंदिरात आले आणि मंदिरातली सगळी पूजा अर्चा केली. सलग तीन वेळा आरती झाली, म्हणजे तीन वेळा आंघोळ करून मंदिरातला सगळा विधी पूर्ण केला. अशा प्रकारे श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचं दिवाळी मैदान पार पडलं. नाथ महाराज.